उजनी धरणाच्या निर्मितीनंतर भिगवण येथील मोठ्या प्रमाणावर शेतजमीन ही धरणाचे पाणी अडवण्यासाठी संपादित करण्यात आली होती. या संपादित क्षेत्रांवर उजनी संपादित असा शेरा मारला गेला. त्या बदल्यामध्ये मूळ मालकांना पर्यायी जमीन किंवा परतावा हा शासनाकडून देण्यात आला होता. धरणाची पाणी पातळी कमी झाल्याने भिगवण येथील उजनी धरणातील संपादित क्षेत्रात मुरुम दगडगोटे भरून त्यावर मोठमोठाले पत्र्याचे शेड उभारून मूळ प्रवाहाला धोका पोहोचेल असे कृत्य केले आहे. सदर बाब ही गंभीर स्वरूपाची मानून भीमा उपसा सिंचन पळसदेवचे उपविभागीय अभियंता नितीन मधुकर खाडे यांनी भिगवण पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली असून त्यांच्या तक्रारीवरून जागा मालक तुकाराम लक्ष्मण भापकर आणि अनधिकृत पत्र्याचे शेड मारणारे दुकानदार प्रवीण चौंडकर, दोन्ही राहणार भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भिगवण पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार भिगवण राशीन रोडलगत उजनी संपादित असणाऱ्या शेतजमिनीमध्ये तुकाराम लक्ष्मण भापकर आणि प्रवीण चौंडकर यांनी उजनी जलाशयामध्ये राडारोडा मुरुम माती टाकून उजनी जलाशयातील पाण्यामध्ये अनधिकृतपणे जलप्रवाह अडवून त्यामध्ये भराव तयार करून त्यावर पत्राशेड करून उजनी जलाशयाचा पाणीसाठा कमी केला. तसेच पर्यायाने शासकीय जागेवर विनापरवानगी अतिक्रमण करून जलाशयाचे नुकसान केले आहे, म्हणून त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस अंमलदार शैलेश हंडाळ हे करीत आहेत.